राजपुत्रांसाठी अनेकांचे बळी आपण गेलेले यापूर्वी पाहिले.
हं.
असा बळी यावेळेलाही जर मतदारांच्या आशीर्वादाने त्यांचा पाठिंबा नसता तर माझाही गेला असता. परिश्रम केले, कष्ट केले, यातना केल्या, सहन केला. संघटनेसाठी असंख्य केसेस अंगावर आहेत. गर्व होता त्यावेळेला त्याचा की संघटना वाढीसाठी आम्ही राब राब राबलो. मला असं वाटतं अमितजींनी अजून शिकलं पाहिजे. शिकण्यासारखं राजकारणात खूप असतं, सुरुवात केली पाहिजे. ते मान्य करायला पाहिजे होतं. मी त्यावेळेला चुकलो आहे, माझ्याकडनं चूक झाली. कटू कुटुंब प्रमुख म्हणून असे कटू निर्णय घ्यायला नको होते, पण ते आजपर्यंत झालेले आहेत. नितीन सरदेसाई हे सुद्धा आमचे चांगले मित्र आहेत. त्यांनी पत्रकं पण छापली होती.
हं.
ती पत्रकं छपाई छापखान्यात मी पाहिली सुद्धा होती, कोणीतरी आणून दाखवलं.
नमस्कार. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक आता तोंडावर आलेली आहे. शेवटचा आठवडा आता सुरू झालेला आहे. यात आता अवघ्या चार दिवसांनंतर निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. आणि या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामधील दोन मतदारसंघ आहेत ज्याच्यामध्ये हाय प्रोफाईल लढत होत्या. एक म्हणजे वरळी आणि दुसरं म्हणजे माहीम. आता या माहीममध्ये आहे ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू आणि दुसरीकडे आपण पाहतोय निष्ठावंत शिवसैनिक असे सदा सरवणकर शिवसेनेचे उमेदवार आपल्यासोबत आहे. या माय महानगरच्या सविस्तर चर्चेमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर, माहीम विधानसभेमध्ये तुम्ही इतके वर्ष आमदार आहात, वारंवार तुम्ही या मतदारसंघाचे प्रश्न मांडत आहात. मग आता पुढील पाच वर्षांसाठी तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर भर देणार आहात किंवा कोणते प्रश्न विधानसभेत मांडणार आहात?
माहीम मतदारसंघ हा बहुरंगी असा मतदारसंघ आहे. सर्व जाती धर्माची लोक या मतदारसंघात राहतात. याच मतदारसंघात बाळासाहेबांचं स्मारक आहे, सावरकरांचं स्मारक आहे, बाबासाहेबांचं स्मारक आहे. अतिशय पवित्र असा हा मतदारसंघ माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित आणि प्रभावित झालेला हा संपूर्ण मतदारसंघ. या मतदारसंघातील अनेक अडचणींवरती गेल्या अनेक वर्षात मात करण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी बाळासाहेबांनी चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना मोफत घर देण्याची योजना असेल, बऱ्यापैकी या योजनेत यश मिळालं. जवळजवळ आठ ते दहा हजार झोपडीधारकांना त्यांच्या स्वतःच्या हक्काचं घर द्यायला यश मिळालं. अनेक जुन्या इमारतींचे प्रश्न मार्गी लावले, पुनर्विकासाचे प्रकल्प मार्गी लावले, अनेक रस्त्यांचे गार्डन, चौक, ह्या सगळ्याच गोष्टी जे प्रामुख्याने होते ते पूर्ण केले.
हं.
आज मुख्य प्रश्न या ठिकाणी जुन्या इमार इमारतींच्या पुनर्विकासाचा आहे. जवळजवळ सत्तीस सत्तर वर्षातही ह्या ज्या काही पंधरा हजार इमारती होत्या, या पंधरा हजार उपकरप्राप्त इमारतींचा पुनर्विकास झालेला नाही. सत्तर वर्षात फक्त चार ते पाच हजार इमारतींचा पुनर्विकास झाला. उर्वरित ज्या पंधरा हजार इमारती आहेत यांच्यासाठी डी सी रूलमध्ये बदल करून शासनाने अनेक संधी ही भाडेकरूंना दिली आहे. आज सेवन्टी नाईन ए दिल्यानंतर भाडेकरूंना स्वतःच्या इमारतीचा पुनर्विकास स्वतःच्या मर्जीतला विकासक आणून मालकाच्या परवानगीशिवाय करू शकतात, अशी कायद्यातली तरतूद आहे. मला असं वाटतं त्याला प्राधान्य देणं. त्यानंतर चार हजार मीटरपेक्षा मोठा प्लॉट ज्या ठिकाणी होत असेल अनेक इमारती मिळून, त्या ठिकाणच्या भाडेकरूंना साधारणतः पाचशे ऐंशी चौरस फुटाची जागा मिळते. त्याला सामूहिक पुनर्विकासाची योजना म्हणतात. साधारणतः माहीममध्ये बारा ठिकाणी अशा प्रकारचा आम्ही शुभारंभ केलेला आहे, सुरुवात केलेली आहे. आणि ते एक आव्हानात्मक काम आहे. जिथे भाडेकरूंना चारशे फूट जागा मिळते स्वतंत्रपणे केल्यावर, तिथेच क्लस्टर डेव्हलपमेंट केली तर पाचशे ऐंशी मिळते. त्याच्यामध्ये पार्किंग मिळते, गार्डन मिळते, स्विमिंग मिळतं, जिम मिळते, ह्या सगळ्या सुविधा ज्या सर्वसामान्यांची स्वप्नवत आहेत ह्या सगळ्या सुविधा मिळतात. मला असं वाटतं मोठ्या प्रमाणात या योजनेकडे लक्ष देऊन सर्वसामान्यांच्या ज्या मनातल्या इच्छा आहेत आणि मुलांच्या बा बाबतीतल्या ज्या कल्पना आहेत त्या पूर्ण करण्याच्या बाबतीत मी पूर्ण मेहनत करून काम करणार आहे.
नक्कीच. ज्या प्रकारे आता तुम्ही म्हणालात क्लस्टर डेव्हलपमेंटचा मुद्दा घेतला, क्लस्टर डेव्हलपमेंट असेल, पाणी पुरवठा असेल, सुशोभीकरण असेल, हे तुमचे प्रमुख प्रश्न आहेतच. पण या मतदारसंघातील अनेक नागरिक असे आहेत ज्यांच्या जागा रिडेव्हलपमेंटसाठी गेल्या आहेत, मात्र त्यांना ताबा मिळालेला नाही. त्याबाबत तुम्ही पाठपुरावा कसा करणार आहात आणि आमदार म्हणून निवडून आल्यानंतर जनतेला कसा विश्वास द्याल?
एक गोष्ट आहे की या ठिकाणी जवळजवळ पंधरा ते वीस प्रकल्प असे आहेत की ते पंधरा आणि सोळा वर्षापासून ते रखडलेले आहेत.
हं.
विकासकांनी केलेल्या अक्षम्य असे गुन्हे किंवा चुका, त्यामुळे या भाडे भाडेकरूंना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
हं. हं.
अनेक प्रयत्न केले, मात्र विकासकांना अगदी त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले तरीसुद्धा याच्यातनं मार्ग निघाला नाही. आणि म्हणून या शासनाने हे सगळे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी डी सी रूलमध्ये बदल करून सेवन्टी नाईन ए नंतर सेवन्टी नाईन बी देऊन हे सगळे प्रकल्प भाडेकरूंच्या माध्यमातून किंवा मग म्हाडाच्या माध्यमातून पुनर्विकसित करावे अशा प्रकारचा कायद्यामध्ये बदल केलेला आहे. आणि मला असं वाटतं हे कायद्यामधले बदल हे सगळे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी योग्य अशा प्रकारचे आहेत. ह्या सगळ्या भाडेकरूंना दोन वर्षाचं भाडं आपण द्यावं, कारण उपकरप्राप्त इमारतींच्या भा पुनर्विकासाची जबाबदारी ही म्हाडाची आहे आणि मग ती म्हाडाने पूर्ण केली पाहिजे. आणि म्हणून मी अशी आग्रहाची मागणी केली होती, दहा दहा वर्ष लोकांना भाडं नाही, लोक देशोधडीला लागलेत आणि अशा वेळेला शासनाने पुढाकार घेऊन साधारण दोन वर्षाचं भाडं हे ह्या सर्व भाडेकरूंना द्यावं आणि त्यांना जे आज वेगळ्या एका अडचणीत सापडलेले आहेत त्या कुटुंबांना मदत करावी अशी मागणी मी वेळोवेळी केली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सकारात्मक निर्णय घेऊन त्याच्यातनं आपण मार्ग काढू अशा प्रकारचा निर्णयही दिला. मला असं वाटतं भविष्यात ह्या सगळ्या ज्या रखडलेले पुनर्विकास आहेत त्याचा निश्चित पुनर्विकास होईल आणि सगळ्यांना स्वतःचं हक्काचं घर मिळेल. पूर्वीच्या पुनर्विकासात या लोकांना साधारणतः सव्वा दोनशे ते तीनशे चौरस फुटाची जागा मिळणार आहे. मात्र आता ह्या नवन नवीन नियमाप्रमाणे ती चारशे पंचवीस मिळेल आणि भविष्यात ज्या ठिकाणी आम्ही क्लस्टर करू इच्छितो किंवा हो होऊ शकतो त्या ठिकाणी पाचशे ऐंशीची सुद्धा जागा मिळू शकेल. म्हणून उशीर झाला नक्की, यातना सहन कराव्या लागल्या भाडेकरूंना नक्की, पण त्याच्यातनं एक चांगला मार्ग निघू शकेल असं मला वाटतं.
राजकारणाकडे वळूया आपण. ज्या प्रकारे आता सभा होत आहेत, प्रचार होत आहे, मात्र जो अडीच वर्षांपूर्वी असेल बंड झाला शिवसेनेत, बंडाबाबत सदा सरवणकर यांना काय वाटतं, योग्य होता?
शिवसेना एक कुटुंब होतं, ते आजही आम्ही मानतो. त्या कुटुंबाचे प्रमुख उद्धवसाहेब होते. कुटुंबातली दिशा ही कुटुंब प्रमुखांनी ठरवायची, ती ठरवली होती. जनतेचा कौल होता भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला बहुतांश मताधिक्य मिळालं होतं आणि महायुतीचं सरकार यावं अशी ही भावना होती सर्वसामान्यांची. पण कुटुंब प्रमुखांनी आपली भूमिका बदलली. कुटुंब प्रमुखांनी बाळासाहेबांनी ज्या ज्या लोकांना आयुष्यभर विरोध केला या लोकांना बरोबर घेऊन त्यांनी महाविकास आघाडीचं नावाचं एक अभद्र अशी युती तयार करून त्यांचं सरकार बनवलं आणि मुख्यमंत्रीपदाची माळ ही स्वतःच्या गळ्यात घातली. मुख्यमंत्री उद्धवसाहेब झाले याबद्दलच्या आमच्या मनात भावना चांगल्याच होत्या. राज्याचं काहीतरी होईल, शिवसैनिकांचं काही भलं होईल ही भावना होती. पण होत होतं उलटं. शिवसेना जवळजवळ संपवण्याचं काम हे महाविकास आघाडीतले इतर पक्ष करत होते आणि ही वेळोवेळी ज्या वेळेला आम्ही उद्धवसाहेबांच्या लक्षात आणून देत होतो त्यावेळेला त्यांच्याकडे बाहेर पडण्याचा मार्ग नव्हता. आणि मग लक्षात आलं की बाळासाहेबांचे विचार असलेला धनुष्यबाण आणि शिवसेना प्रमुखांनी दिलेली शिकवण याची जर आपल्याला जतन आणि सोडवणूक करायची असेल तर याच्यातनं काहीतरी मार्ग काढावा. आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी जे बंड केलं त्या बंडात शिवसेनाच्या शिवसेनेच्या विचाराचं जतन करण्यासाठी आम्ही सगळे सामील झालो. आणि मला अभिमान वाटतो, मी दादरमधनं अगदी महत्त्वाच्या मतदारसंघातनं शिंदे साहेबांना साथ दिली आणि आज शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन जायचं काम आम्ही करतोय.
नक्कीच ज्या बंडाबाबत आपण बोलतोय, बाळासाहेब ठाकरे आता हयात असते, काय केलं असतं त्यांनी, काय वाटतं?
बाळासाहेबांना खूप वेदना होत असतील.
त्यांनी सांगितलं होतं की काँग्रेसबरोबर जर आम्हाला कधी जावं लागलं तर मी माझं दुकान बंद करेन, अशा प्रकारचे स्पष्ट मत हे बाळासाहेबांचं काँग्रेसच्या बाबतीत होतं.
हं. हं.
शरद पवारांच्या बाबतीत सुद्धा तेवढंच तिखट बाळासाहेब बोलायचे. आणि मग कम्युनिस्टांच्या बाबतीत, समाजवादीच्या बाबतीत बाळासाहेबांच्या भूमिका अगदी ज्वलंत अशा होत्या की राष्ट्रप्रेम करणारी जी लोकं आहेत यांच्याबरोबर आपण राहिलं पाहिजे, म्हणजे भाजपबरोबर राहिलं पाहिजे आणि देशावर प्रेम करणारी ही सगळी मंडळी आपण संघटित झाली पाहिजे.
हं.
दुर्दैवाने तसं झालं नाही. एखाद्या वेळेला ज्या वेळेला कुटुंबाचा प्रमुखच चूक करतो आणि मग अनेक वेळा लक्षात आणून दिल्यानंतरही ती सुधारणा होत नाही, त्यावेळेला अशा प्रकारे कुटुंबामध्ये फूट पडते आणि तीच फूट त्याला आपण जे नाव द्याल ते.
जबाबदार फूट पडण्यामागे कोण आहे? काय वाटतं?
अर्थात कुटुंब प्रमुख असतो. कुटुंब प्रमुखांनी जर आपली भूमिका योग्य बजावली असती तर ही अशा प्रकारची फूट पडली नसती. आम्ही जतवून जपवणूक करतो शिवसेना प्रमुखांच्या विचाराची आणि ती जपवणूक जर झाली असती तर कदाचित ही वेळ आमच्यावर सुद्धा आली नसती.
हं. हं. साधारणतः एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार चार नगरसेवक असा आपला प्रवास, दोन हजार चार नंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे तीन टर्म आपण आमदार आहात. जवळपास आत्तासुद्धा तुम्ही आमदारकीसाठी आपलं नशीब आजमावतात. काय वाटतं, या मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होते, तिहेरी लढतीमध्ये एक ज्युनियर आहेत, एक तुमचेच सहकारी होते आणि तुम्ही एक अनुभवी आहेत, काय वाटतं?
मला असं वाटतं की लोकांना लोकांमधला लोकांसाठी काम केलेला माणूस हवा असतो.
हं.
लोकांना राब राजपुत्र किंवा अशा कोणाची गरज नसते. त्यांना आपल्यातला माणूस, आपल्यात खेळणारा, बागडणारा, आपल्या सुखदुःखात सहभागी होणारा माणूस हवा वाटतो.
हं. हं.
आणि म्हणूनच मी या मतदारसंघातनं नगरसेवक तीन वेळा आणि नगरसेवक म्हणून आमदार म्हणून तीन वेळा, असं सहा वेळा लोकांनी मला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं.
हं. हं.
हे प्रेम लोकांचं आहे, कारण मी लोकांमध्ये असतो, मतदारांमध्ये असतो, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतो आणि आपल्यातलाच एक आमदार ही भावना लोकांमध्ये असते.
हं. हं.
आणि म्हणून मला वाटतं ह्या भावनेची जतवून आणि जपवणूक करण्यासाठीच यावेळेला सुद्धा प्रचंड मोठा दबाव असून सुद्धा मतदारांनी मला काही झालं तरी माघार घ्यायची नाही अशा प्रकारचा पाठिंबा हा मतदारांनी दिला आणि त्यामुळेच हे धाडस करून मी निवडणुकीला उभा आहे.
हं. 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 हं.
मतदारांनी दिलेलं हे प्रेम, त्यामुळे मी निश्चित विजयी होईल अशा प्रकारचा विश्वास आहे.
तुम्हाला निश्चित विश्वाससुद्धा आहे की मी विजयी होईल. पण दोन हजार सतराची जी लढत झाली होती ज्याच्यामध्ये पुत्रप्रेम सदा सरवणकर यांनी दाखवलं होतं, अशा प्रकारचे आरोपसुद्धा त्यावेळेला झाले होते. आता तेच तुमच्या विरोधात आहेत, मात्र एकेकाळचे तुमचे ते सहकारी होते आणि जे तुमच्या तालमीत वाढले होते, काय काय वाटतं?
बघा, ज्या ज्या मतदारसंघामध्ये मी पंचवीस वर्ष लोकप्रतिनिधी होतो त्याच मतदारसंघात नगरपालिकेला महेश सावंत यांना मी उमेदवारी दिली.
हम्म. हम्म.
अर्थात वडिलांनंतर मुलाला त्यांनी दिली पाहिजे होती, पण मी तिथे त्याला दिली नाही, तर तिथे महेश सावंतांना दिली.
हम्म.
म्हणजे मुलापेक्षाही प्रेम मी महेश सावंतवर तेव्हा केलं होतं.
हम्म.
विश्वासघात त्यांनी केला हा भाग वेगळा, पण माझ्या मुलाला त्यावेळेला मी माहीममधनं दिली होती की ज्या मतदारसंघाशी फारसा काही तेव्हा संबंध नव्हता.
हम्म. हम्म. बर,
इथे मी तीस वर्ष काम करून त्या मतदारसंघात मी महेशला दिलं होतं. अर्थात मी माझं कर्तव्य बजावलं होतं. मी माझं कर्तव्य म्हणजे माझ्याबरोबर असणाऱ्या लोकांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. मुलगा आणि मुलगी किंवा नातेवाईक म्हणून नाही, त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध करून ही सगळी मंडळी पुढे आले. त्याला काही आपण असं नात्यागोत्यामुळे पुढे आले असं नाही, त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे होतं. आपल्यासारख्या एका सहकार्याला त्यांनी इथे तीस वर्ष काम केलेल्या ठिकाणी दिलं आणि नवख्या बखात आपल्या मुलाला दिलं. याचाच अर्थ असा होता मी जास्त प्रेम त्यावेळेला कोणावर करत होतो हे सिद्ध होत होतं. पण शेवटी
म्हणजे पुत्रप्रेम करून सुद्धा आता त्याची परतफेड नाही.
परतफेड नाही, पाट पाठीत सुरा खूप असणं प्रकार आहे.
हम्म.
अनेक जे जे आज माझ्या विरोधात दिसते ह्या प्रत्येकासाठी मी काही ना काही माझं योगदान आहे.
हम्म. हम्म.
कोणाचं घरासाठी आहे, कोणाचं नोकरीसाठी आहे, कोणाचं अन्य कशासाठी आहे, ह्या सगळ्यांना मी मदत केलेली आहे.
हम्म. हम्म.
आता तेच पाठीत जर खा सुरा खूप असणार असतील किंवा मला विरोध करणार असतील तर शेवटी माझी श्रद्धा परमेश्वरावर आहे.
एक वेगळा प्रश्न आहे. तुमचे शेजारीच आहेत राज ठाकरे, आता ते निवडणूक सुद्धा लढवत आहेत आपण पाहतोय. मनसेच्या पक्षातून माहीममधून अमित ठाकरे आहेत. खरं तर पहिल्यांदाच ते आपलं नशीब आजमावत आहेत. तुम्ही अनुभवी आहेत त्यांच्यासमोर, काय सल्ला द्याल?
मला असं वाटतं अमितजींनी अजून शिकलं पाहिजे. शिकण्यासारखं राजकारणात खूप असतं, सुरुवात केली पाहिजे. त्याची सुरुवात संघटनात्मक पदं, नगरसेवक, आमदार अशी ही चढती कमान असली पाहिजे, मग काही अडचणी येत नाही.
हम्म. हम्म.
आम्हाला जे जागोजागी आम्ही लोकांमध्ये दिसतो त्याचं कारण असतं मी गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, मग न विभाग प्रमुख, नग नगरसेवक, मग आमदार, एकही पायरी अशी नाही की ते आम्ही सोडून वरती गेलेलो आहे. परिश्रम केले, कष्ट केले, यातना केल्या, सहन केला. संघटनेसाठी असंख्य केसेस अंगावर आहेत. वैयक्तिक माझं कोणाशीही शाब्दिक वाद कुठेही पूर्ण आयुष्यात झालं नाही, पण संघटनेसाठी असंख्य केसेस या अंगावर आहेत. मला गर्व होता त्यावेळेला त्याचा की संघटना वाढीसाठी आम्ही राब राब राबलो आहे आणि जे आज काय दिसतंय त्या श्रमाचं फळ आहे असं मला वाटतं.
आम्ही तुमच्या डोळ्यात पाहतो, तुम्हाला भरून आलेलं आहे. ज्या प्रकारे तुम्ही पायरीचा उल्लेख केला, संघटनेचा उल्लेख केला, संघटनेसाठी खूप कामं केली, मात्र ज्या वेळेला बंड झाला होता त्यावेळेला काय चर्चा झाली होती नेमकी?
नाही, बंड त्याला आपण म्हणूया नको. मी असं म्हणतो एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये जर काही मतभेद झाले, कुटुंब प्रमुख त्यांनी जर काही कुटु इतर कुटुंबाच्या मनासारखं काही झालं नाही, वागलं नाही, कुटुंबाच्या विचाराची पातळी सोडून जर वागले तर कुटुंबामध्ये विभागणी होते, भाऊ भाऊ वेगळे होतात.
हं.
हे काही आज आज बघतो असं नाही, रामायण महाभारतापासून या सगळ्या गोष्टी चालू आल्यात. पण ते मान्य करायला पाहिजे होतं. मी त्यावेळेला चुकलो आहे, माझ्याकडनं चूक झाली. कटू कुटुंब प्रमुख म्हणून असे कटू निर्णय घ्यायला नको होते, पण ते आजपर्यंत झालेले नाही.
वेळ देत होते का ते?
नाही, बिलकुल नाही, भेटणं वगैरे नाही. पण आम्ही संघटना बाळासाहेबांच्या विचारावरती आणि त्यांनी दिलेल्या शिकवणीवरती चालत होतो. आम्ही ती तक्रार केली नाही, कधी वेळ देत नाही. पण मग आम्हाला असं जे दुःख होतं ते हेच की बाळासाहेबांनी ज्यांना आयुष्यभर विरोध केला त्यांना आपण अंगाखांद्यावर खेळू नका, त्यांना वाढवू नका.
हं.
कारण बाळासाहेबांनी त्यांना राजकीयदृष्ट्या संपवण्यासाठी आपलं आयुष्य झिजवलं आहे.
काय वाटतं, ज्या प्रकारे आता तुम्ही बंडाचा उल्लेख करत आहात, त्यानुसार आम्ही बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या वाटेवरती चालत आहोत, त्यांच्या विचारांच्या वाटेवर चालत आहोत. मात्र राज ठाकरे म्हणत आहेत की कोणाचंच नाही राहिलं, त्यांच्याबद्दल काय म्हणायचं? एकनाथ शिंदे यांचं बंड झाल्यानंतर पेट्रोल पंपावर एकनाथ शिंदे यांना शिव्या दिल्या, संध्याकाळी त्यांच्यात जाऊन बसले. काय मत आहे तुमचं?
आदेश पक्षप्रमुखांचे होते. आम्ही एक सम सर्वसामान्य कार्यकर्ता आहे.
हं.
पक्षाचे जे जे आदेश येतील ते ते आम्ही त्यावेळेला पाळत होतो, ते अंतिम क्षणापर्यंत पाळले.
हं.
जे काही पेट्रोल पंप, कुठे पेट्रोल पंपावर काय शिव्या दिला राजसाहेबांनी ऐकला माहिती नाहीत, पण सेनाभवनाच्या इथे एक आंदोलन केलं गेलं होतं.
हं.
ज्या वेळेला हा फुटीचा आणि दुहीचा चित्र उभं राहिलं त्यावेळेला तो आदेशसुद्धा उद्धव साहेबांनीच दिला होता.
हं. हं.
पण आमच्या जेव्हा लक्षात आलं ही ही बंड नसून, ही फूट नसून ही विचाराची एक लढाई शिंदेसाहेब खेळत आहेत किंवा पुढे चाललेत, त्यामुळे आमच्या लक्षात आलं की ह्या लढाईत आपल्याला सहभागी झालं पाहिजे.
हं.
दादरमधला धनुष्यबाण आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण शिंदेसाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे आणि ते आम्ही राहिलो. मला असं वाटतं ते बाळासाहेबांना खूप आवडलं असेल आणि बाळासाहेबांना समाधान मिळणं म्हणजेच आमच्या आयुष्यातलं जे काही अंतिम ध्येय आहे ते साध्य होणं असं मला वाटतं.
साधारणतः तुम्ही शिवसेनेमध्ये खूप ज्येष्ठ आहात, चाळीस वर्षाचं तुमचं राजकारण आहे. आत्ता आपण पाहतोय की जशी तुम्ही पायरी मगाशी सांगितली होती, पहिला नॉर्मल कार्यकर्ता, नंतर गटनेता, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, ही पायरी तुम्ही सांगितली. मात्र आता बदलत्या राजकारणामध्ये थेट उमेदवारी दिली जाते, युवक असतील नाहीतर कोणी असेल, थेट उमेदवारी दिली जाते. राजकारण बदलतंय का?
त्यांनी शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे. राजकारणात येताना खाचखळके समजून घेतले पाहिजे, लोकांची सुखदुःख समजून घेतली पाहिजेत आणि मग यायला कोणाचा आक्षेप असण्याचं गरज नाही.
हम्म. हम्म.
तरुण मंडळ मंडळीसुद्धा आली पाहिजेत राजकारणात, पण त्यांनी शिकलं पाहिजे.
हम्म.
यायचं आणि नंतर लोकांना भेटायचं नाही, गाठीभेटी घ्यायच्या नाहीत, लोकांना ज्या वेळेला खरी अडचण असेल त्यांचे मोबाईल बंद, पी एशी बोला, हे वगैरे आहे. मी माझ्या राजकीय पूर्ण जीवनात माझा पी ए मी ठेवलाच नाही. पी एला पगार आहे, मी पी ए कधीच ठेवला नाही.
नाही ठेवला.
माझा फोन पी एकडे कधीच नसतो. मी स्वतः लोकांचा फोन उचलतो. कदाचित एका वेळेला तो गाडीत असेल तर उचलला नसेल, पण उचलेन तो मी स्वतः उचलतो.
हम्म. हम्म.
मी पी ए नाही ठेवला माझ्याबरोबर.
हम्म.
मी माझ्या पूर्ण राजकीय कारकिर्दीत पी ए नाही ठेवला. आणि त्याचं कारण चाय से खिटली गरम, पी एनी लोकांना विटीस ठेवणं त्यांना.
हम्म.
आपण आता ही मोठी मंडळी तेच करणार, चार चार पी ए ठेवणार, चार चार फोन देणार आणि पी ए लोकांशी बोलणार. त्यामुळे मला असं वाटतं पी एची संस्कृती सोडून देण्यासाठी डायरेक्ट आपल्याशी संपर्क असलेला लोकांना लोकप्रतिनिधी आवडतो.
या मतदारसंघामध्ये जे अमित ठाकरे तुमचे विरोधक आहेत, विरोधात उभे आहेत, मनसेचे आहेत, खरं तर असं सुद्धा समोर येत आहे, माहिती समोर येते की नितीन सरदेसाईंची कुठेतरी तयारी होती या सगळ्याबाबत. काय वाटतं तुम्हाला?
नितीन सरदेसाई हे सुद्धा आमचे चांगले मित्र आहेत. त्यांनी पत्रकं पण छापली होती.
हम्म.
ती पत्रकं छपाई छापखान्यात मी पाहिली सुद्धा होती, कोणीतरी आणून दाखवलं. मी म्हटलं चला एक चांगला उमेदवार आहे, चांगली लढाई होईल, एक विचार घेऊन पुढे जाणारा सरदेसाई हा एक चांगला कार्यकर्ता आहे लोकांमधला.
हम्म.
पण त्या कार्यकर्त्याचा बळी दिलाच की.
हम्म.
म्हणजे आपण लोकांना ज्या वेळेला तत्त्वज्ञान सांगतो त्यावेळेला त्यांनी काय केलं, अशा प्रकारच्या एका मित्राचा आणि चांगला कार्यकर्त्याचा बळी देऊन आणला तर ना मुलगा.
हम्म. घराणेशाहीवरती बोलत असताना आता मुलाला जी उमेदवारी दिली त्यावरून ते घराणेशाही जपतायत असं वाटतं.
येतंय ना सरळ आता याच्यात आणखीन काय, कार्यकर्ता एखादा आला असता तर मला असं वाटतं लोकांनी आणखीन मनसेनेला सुद्धा डोक्यावर घेतलं असतं.
हम्म.
पण लोक कार्यकर्त्याचा बळी दिला आणि मुलाला पुढे आणलं, नाही आवडलं लोकांना ते.
हम्म. हम्म. का असं का केलं असं वाटतं?
आता का केलं त्यांना विचारा.
हम्म.
केलं हे नक्की दिसतंय. आम्ही जेव्हा इतर गोष्टी सांगतो, इतरांना जेव्हा सांगतो त्यावेळेला स्वतः हे लक्षात ठेवायला होतं.
हम्म. आपण अगदी शेवटच्या टप्प्यात आहोत. ज्या प्रकारे आपण पाहतोय की आता ही निवडणूक आहे, या अगोदर तुमच्यासोबत बरेच जवळचे तुमचे नेते मंडळी होते, कार्यकर्ते सुद्धा होते, मात्र एक अशी व्यक्ती होती आपण पाहतोय की ज्या वेळेला तुम्ही ज्या ज्या वेळेला तुम्ही कोणत्याही निवडणुकीला असाल, उभे असाल, त्या त्यावेळेला तुमच्या त्या सोबत असायच्या राजनंदा सरवणकर. काय वाटतं त्यांची आता आठवण येते का? ज्या प्रकारे बंड झाला त्याच्यानंतर सदा सरवणकरांना धीर देण्यासाठी त्यांची कुठे आठवण येते का?
तर ते साहजिक आहे. ती काही कुठली राजकारणी नव्हती,
हम्म.
म्हणजे सोबती होती.
हम्म.
साथ गेल्यानंतर वाटतं वाईट.
हम्म.
बाकी राजकीयदृष्ट्या तिने काही कधी राजकारणात भाग नाही घेतला. हळदी कुंकवाला जाण्याव्यतिरिक्त तिने कधी काही केलं नाही.
हम्म.
मला असं वाटतं ते वैयक्तिक आहे, त्या वेदना आपल्याला जगाला नाही सांगता येत.
हम्म. अगदी शेवटचा प्रश्न, नश आमदार होण्यासाठी तुम्ही चौथ्यांदा नशीब आजमावत होता. आमदार झाल्यानंतर मंत्रिमंडळात जाण्याची इच्छा आहे का आणि असल्यास कोणत्या मंत्रिपदावर काम करायला आवडेल?
मला असं वाटतं मी एक भिंती रंगवणारा, झेंडे लावणारा सर्वसामान्य शिवसैनिक आहे. आमचे स्वप्न मंत्री बनाय बनायची नाही, जी तेव्हा नव्हती आजही नाहीत. मला असं वाटतं की आपण सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जे जी काही संधी मिळेल त्या संधीचं सोनं करावं. मला ज्यावेळेला स्थायी समितीचा अध्यक्ष मी झालो, बाळासाहेबांनी आशीर्वाद दिले, त्यावेळेला जवळजवळ दोनशे अडतीस मुलांना मी नोकरीला लावलं होतं. ही संधी असते. अशा प्रकारची जर संधी मिळाली तर आपण आपले, आपल्या बरोबरचे, आपले मतदारसंघातले जे लोक आहेत, मतदार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची भावना असते. पण त्याच्यासाठी काहीतरी जाऊन करा, मंत्रिपद मागा. मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम करण्यास मला आवडेल.
अगदी शेवटचा प्रश्न, सुरुवातीला भाजप म्हणत होती की आमचा आदित्य ठाक अमित ठाकरे यांना पाठिंबा असेल, नंतर भूमिका बदलली, आता आमचे उमेदवार सदा सरवणकर. एवढ्या राजकारणामध्ये यंदा असा का दबाव येत होता? तो पण मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा तुम्ही सांगितलं होतं की फोन आलं होतं. साधारणतः मनसेच्या भूमिकेकडे सुद्धा तुम्ही एक तुमची अट ठेवली होती. मात्र या सगळ्यावरती दबाव इतका का होता, तो पण या मतदारसंघात सदा सरवणकर यांच्यावर?
राजपुत्रांसाठी अनेकांचे बळी आपण गेलेले यापूर्वी पाहिले आहेत. असा बळी यावेळेलाही जर मतदारांच्या आशीर्वादाने त्यांचा पाठिंबा नसता तर माझाही गेला असता. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पहिल्या ज्या भूमिका होत्या आशिषजींची असेल किंवा या सगळ्यांचे संबंध हे राजसाहेबांचे खूप चांगले आहेत, जसे माझेही आहे. मी त्यांच्या घरी जातो येतो, पुढेही जाईन. आणि त्या संबंधातनं त्यांनी ही सगळी वक्तव्य वक्तव्य केली होती. मात्र पक्ष म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून त्यांना निवडून आणलं पाहिजे, ही जी पक्षाची भूमिका आहे ही त्यांनी आता जाहीर केली. आणि सगळेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी हे माझ्याबरोबर आता काम करतायत, मी त्यांचंही स्वागत करतोय. राष्ट्रवादीचे पदाधिकारी काम करतात, आर पी आयचे करतात, शिवसैनिक आपले करतायत. सर्वसामान्य मतदारसुद्धा तुम्हाला माझ्याबरोबर रॅलीमध्ये किंवा प्रचार करताना दिसतोय. त्यामुळे हे गेले अनेक वर्ष जे लोकांनी प्रेम केलं त्याचं एक प्रतीक आहे. म्हणून मला असं वाटतं आता ते काही किंतु परंतु राहिलेलं नाही. महायुतीचा मी एक उमेदवार आहे आणि माझ्या पाठीशी सर्व पक्षाचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद या चर्चेमध्ये तुम्ही सहभागी झाल्याबद्दल. तर आपण पाहतोय माहीममध्ये ज्या प्रकारे आता तिहेरी लढत होत आहे, या लढतीमधीलच एक उमेदवार म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार सदा सरवणकर यांच्याशी आपली आता बातचीत झाली. एकंदरीत आपण पाहतोय ही लढत जरी तिहेरी असली तरी यामध्ये लढत कोणत्याही परिस्थितीत सोपी नसते. राजपुत्रामुळे कुठेतरी दबाव आल्याचं सुद्धा त्यांनी आपल्याशी बातचीत करताना सांगितलं. मात्र आता एकंदरीत निवडणूक आणि निवडणुकीचा निकाल हा या मतदारसंघात काय लागतो, कोणाच्या पारड्यात सर्वाधिक मतदान पडतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरतं.